नमस्कार, मी जोतीराम चिवडे पाटील. महाराष्ट्रातील तसेच लातूर जिल्ह्यातील तमाम जनतेला दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आमच्या कामगार मोर्चाच्या वतीनं आम्ही पालावरती जाऊन यावर्षी नवीन पद्धतीची दीपावली साजरी करावी, त्याच पद्धतीने जे काही आपले लोक पालावरती राहतात, ऊसतोड कामगार असतील, काही वडार समाजाचे लोक विहिरीवरती काम करण्यासाठी पाल ठोकून राहिलेले असतील, अशा प्रत्येकाला त्यांची दीपावली आनंदात साजरी व्हावी म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा व भारतीय जनता पार्टीच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण लातूर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभर हे आम्ही अभियान हाती घेतलेलं आहे. कारण कष्टकऱ्यांची दीपावली ही आनंदात जावी हाच उद्देश आमच्या राज्य सरकारचा असल्यामुळे राज्याचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी तसेच आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे बावनकुळे साहेब या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्ही पालावरती दीपावली साजरी करण्याचं ठरवलेलं आहे. आणि यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांची दीपावली दुःखात जाऊ नये म्हणून राज्य सरकारनं फार चांगला आणि अतिशय महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे शेतकऱ्यांना दीपावलीपूर्वी जे काही नुकसान झालेलं आहे त्याचं अनुदान शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये जमा करण्याचं काम गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे. म्हणून मी शेतकऱ्यांना सुद्धा विनंती करतो की आपण खचून जाऊ नका, आमचं राज्य सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. म्हणून मी परत एकदा सर्व शेतकरी बांधवांना, कामगार वर्गांना तसंच सर्व जनतेला या वर्षीच्या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.